रब्बी हंगामामध्ये डौकी आणि भरेगाव दोन्ही सेंटर मिळून पंचवीस हजार क्विंटल धनाची खरेदी झालेली आहे खरेदी आम्ही नोव्हेंबरमध्ये केला आणि त्याच्यामुळे दोन महिन्याच्या आत महामंडळ शासनानं उचल करायला पाहिजे होती पण विलंब खूप झालेला आहे आणि धानाची उचल आता करत आहे एकतर सोसायटीला गोडाऊन नसल्यामुळे खरेदी आम्ही उघड्यावर करतो एक तर शासनाने गोडाऊनची व्यवस्था करायला पाहिजे त्यामुळं आमचं धानाच धानाच था, सडलाही नसता पण धानही हे हजार क्विंटलच्या वर खराब चाललेलं आहे आणि सगळ्या सोसायटीची परिस्थिती अशी आहे की जो घट तुटेल ते संस्थेला जबाबदार धरतील आणि ते आम्ही कुठून देणार एक तर कर्मचाऱ्यांसह पगार मिळत नाही आणि जेव्हा धान उचल करतात हमालाची रोजी आम्हाला देणगीमधून द्यावं लागतं जर सप्टेंबरमध्ये आमसभा आहे शेतकऱ्यांची तर ते आम्हाला विचारणार की आम्ही जेव्हा क्विंटलच्या मागे एक किलो देतो त्या धानाचं काय झालं तर आम्ही सांगणार काय ते तर संस्थेला जबाबदार धरतील पण परिस्थिती अशी आहे की जे हमालाची रोजी आहे ती आम्हाला देणगीमधून द्यावं लागतं एकतर पेमेंट नाही त्याच्यामुळे आमची मागणी अशीच राहील की एकतर अठरापासून अठरा एकोणीसपासून शासनानं कम्शनसुद्धा दिलेले नाही तर आम आमचा जरा ह्या माध्यमातून निवेदनही करत करत आहे की कमिशन पण संस्थेला द्यावं त्यातून कमीत कमी थोडंफार मार्ग निघेल अशी परिस्थिती सर्व केंद्रात सगळ्याच केंद्रामध्ये अशीच परिस्थिती आहे उघड्यावर धान्य घेत आहेत आणि गोडाऊन असल्यामुळे हे धान खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त राहत महामंडळ सोसायटी अंतर्गत एक्केचाळीस केंद्रामध्ये धान खरेदी करत असते आणि सहा लाख खरेदी झालेली आहे सोसायटी याला जबाबदार महामंडळ आणि शासनच जबाबदार आहे आणि शासनाने आणि महामंडळाने जर लवकरात लवकर हे धानाची उचल केली असती लवकर तर धान खराब झालाही नसता आणि जे येणारा जो कमिशन आहे ते लवकरात लवकर मिळालं तर संस्थेला बरं होईल